तर नमस्कार मंडळी, आज आपण बोधेगावच्या बैल बाजारात फिरतो, कायम दावण बघत असतो. काय नाव हो?
वाकडे.
वाकडे पाटलांची कायम आपण दावण बघत होतो आणि टॉपचे बैल जोडे असतात, तुम्ही पाहिले मागच्या बुधवारी, मागच्या गुरुवारी. तर आज पण गावरान पण बैल जोडे,
आज डिस्काउंट आहे बरं का, दोन दोन हजार सगळ्या जोड्यावर.
आज डिस्काउंट आहे वाकडे पाटलाच्या दावणीला. तर ठीक आहे, कायम सौदा झाले हो डायरेक्ट डायरेक्ट सौदा झाले डिस्काउंट आहे शंभर टक्के.
जोडी मागे सौदा झाल्या दोन हजार डिस्काउंट आहे, दोन हजार रुपये डिस्काउंट डायरेक्ट.
याला कॉल करा, आपण जोडीची किंमत विचारू. काय जोडीची किंमत सांगितली?
एक दहा, सहा सहा हजार
एक लाख दहा हजार किंमत सांगितली. सहा सहा दाती या वरात कमी जास्त शंभर टक्के म्हणजे शंभर टक्के डिस्काउंटच आहे डायरेक्ट.
कमी जास्त आहे. पुन्हा डिस्काउंट सांगा जा.
हा, ह्या जोडीची काय आहे?
एक पाच,
एक पाच, एक लाख पाच हजार सांगितली, डिस्काउंट शंभर टक्के.
शंभर टक्के दोन हजार डिस्काउंट फिक्स आहे, पक्के गॅरंटेड.
कामाला कामाला पक्के, कामाला पक्के, कामाला बोली.
त्या चार टनाची बोली
गावरांची काय सांगितली?
कावळेच पिल्ले
कावळ्याचे पिल्ले. बघा, कावळ्याचे पिल्ले खरेदीसाठी आवश्यक त्यांना भेट द्या आणि कॉन्टॅक्ट तर होणार शंभर टक्के. सगळ्या कामाला चालू आहे. दाताला चार चार दाती, किंमत
चार चार, त्यांची स्वस्त आहे पंचावन्न हजार.
स्वस्त आहे, पंचावन्न हजार आहे. अजून त्याच्यात पंचावन्न मध्ये बी डिस्काउंट मिळणार.
लाईव्ह सौदा होणार, लाईव्ह सौदा होणार, सौदा लाईव्ह, सौदा लाईव्ह होणार, हा सौदा
लाईव्ह सौदा, लाईव्ह सौदा. हा
पंचवीस हजार रुपये पंचवीस.
लाईव्ह.
बरं ठीक आहे, त्यांचा सौदा चालू आहे.
एक नाही द्यायचा आम्हाला
जो सौदा होईन ते सौदा होईन. आपल्या ह्या जोडीची किंमत सांगा. पासष्ट हजार या वरात कमी जास्त. ही काडी याची काय किंमत आहे? बघा जोडी
पासष्ट, दोन दहा चार हजार सगळ्या कामाला चालू.
दोन दात चार दात आहे, पासष्ट हजार किंमत झाली.
हो सगळ्या कामाला चालू.
सगळ्या कामात चालू आहे, एकदम भारी टॉपच्या बैल जोड्या असतात. गावरान म्हणलं तर गावरान मिळतात, टायरचं माप म्हणलं तर टायरचं माप मिळतंय. तुम्ही आवश्यक याला कॉल करा आणि आपण त्यांचा नंबर घेऊ. तुमचं नाव आणि कॉल.
कैलास वाकडी पुळच, सत्याहत्तर शहात्तर झिरो नऊ अडतीस एकोणचाळीस.
हां, आपल्या व्हिडिओ मार्फत आले शेतकऱ्याला काही डिस्काउंट?
डिस्काउंट दोन हजार तुमच्यामुळे ठेवलंय. आजच आपण स्कीम तयार केली.
आमच्यामुळे आपल्या व्हिडिओ मार्फत आले तर पाठीमागचे भरपूर असे कॉल केले ते तुम्ही धन्यवाद.
हा.
आणि अजून त्याला कॉल करा आणि जोड आवडली तर शंभर टक्के घेऊन जा आणि काही नाही तर थोडंफार कमी जास्त होणार.